बारा पाच दोन हजार पंचवीस वन ग्राम गोल्ड प्लेटेड दोन्ही. याच्यात तुम्हाला one gram gold plated chain आलेले आहे. त्याच्यामध्ये डिझाईन बघून घ्या. हे बघा. याची तुम्हाला एक वर्ष गॅरंटी मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला रिप्लेसमेंट करायची असेल तर कधीही तुम्हाला अर्ध्या किमतीत वापस होऊ शकते. वापरून कंटाळा आला, कंटाळूनच असाल, तुम्हाला वेगळी डिझाईन न्यायची बा वेगळी डिझाईन न्यायची आपल्याला रेटमध्ये, फक्त वरती पन्नास द्यायचे आणि एक्सचेंज करून घेऊन जायचे. हे बघा, वन ग्राम प्लेटेड ज्वेलरी आहे, बरोबर. त्याच्यामध्ये डिझाईन कलर बघून घ्या. ऑनलाईन चालू आहे याचे तीन तीन साडेतीन हजार किंमत किंमत हे बघा, one gram gold plated, colour design बघून घ्या. हो. भरपूर असा स्टॉक आलेला आहे. ऑफर ऑफर पूर्ण ऐकून घ्या. मार्केट तर कमी रेटमध्ये वन ग्राममध्ये, हे बघा, ही पण वन ग्राममध्ये. उद्या नेसाल आणि म्हणसाल वन ग्राम काढून द्या, काढून भेटणार नाही. फक्त याची एक वर्ष गॅरंटी भेटेल. त्याच्यानंतर ही एक डिझाईन आता भरपूर याच्यात चालू आहे. डिझाईन तुम्हाला कोणतीही डिझाईन पाहिजे असेल वन ग्राम गोल्ड प्लेटेडमध्ये ती डिझाईन आपल्या इथे बनवून भेटेल. रेट एकदम रिझनेबल. कडे एक नंबर वन ग्राम प्लेटमध्ये ऑल साईजमध्ये अवेलेबल आहे. कडे ऑल साईजमध्ये अवेलेबल आहे. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, लहान मुलासकट मोठ्या माणसासकट. आहे वन ग्राम प्लेटेड किती मध्ये पण घ्या, तुम्हाला अर्धे पैसे कधीही वापस भेटेल. यूज अँड थ्रो नाही, यूज अँड थ्रो नाही. झालं. लेडीजसाठी याच्यावर वन ग्राम प्लेटेड असते फक्त, सोनं नाही. तुम्ही म्हणसाल सोनं, सोन्यासारखं दिसणार आहे याच्यात. हे बघा, नवरीसाठी हा तुम्हाला भाड्याने पाहिजे असेल तरीही मिळून जाईल. झुमके न्यू पॅटर्न मध्ये झुमक्यामध्ये आलेले. हे गोल्डन मध्ये चेन एक नंबर, हो एक number condition, A one quality. हार. त्याच्यानंतर अंगठ्यामध्ये आजची ऑफर वन ग्राम प्लेटेड, लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही म्हणसाल वन ग्राम नव्याण्णव रुपयात कशी येईल. ऑफर वन ग्राम प्लेटेड नव्याण्णव रुपयात आजची ऑफर फक्त. चारशे नव्याण्णव वाली अंगठी पण नव्याण्णव रुपयात आजच्या दिवस. दोनशे एकोणपन्नास वाली पण नव्याण्णव रुपये.
एकशे नव्याण्णव आणि नव्याण्णव रुपये. अशा भरपूर स्टॉक डिझाईन दाखवून द्या. हे बघा, हे मंगळसूत्र मिनी गंठनमध्ये फोर नाईन्टी नाईनमध्ये one gram plated, one gram सोने नाही, वन ग्राम प्लेटेड. हां, मिनी गंठन वन ग्राम प्लेटेड. त्याच्यानंतर झुमक्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, भरपूर अशा व्हरायटी आहेत झुमक्यामध्ये. झुमके पण वन नाईन्टी नाईनमध्ये आज पूर्ण सेटअप वन नाईन्टी नाईन. हे बघा, हे नवीन डिझाईन आलेले आहेत. करायला गेले तर दोन चार तोळे लागते, फक्त टू नाईन्टी नाईनमध्ये ऑफर प्राईस. सुई धागा सध्या लहान लेकरासाठी लग्नाकार्यात घालायसाठी सुई धागा. त्याच्यानंतर ह्या गोल्ड चेन वन ग्राम प्लेटेडमध्ये डिझाईन बघून घ्या, अति सुंदर एक नंबर डिझाईन आहे. डेली यूज करण्यासाठी कशी वापरा, वन ग्राम गोल्ड प्लेटेड. त्याच्यानंतर जेंट्स अंगठ्या एक नंबरमध्ये, दिसायलाही चांगली सुंदर, नव्याण्णव रुपयात आजचा ऑफर. फक्त कलर डिझाईन बघून घ्या, नव्याण्णव रुपये फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. बंद नको करू तिकडे बघ. पत्राचा माल पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहून लाईक शेअर सबस्क्राईब करून या. ह्याही अंगठ्या आलेल्या आहेत डिझाईन बाजमध्ये घागऱ्यावरती वगैरे घालण्यासाठी.
हो, त्या पत्राचा हे सांगा बरं कुठे शिकवलं पत्र.
एक यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या, फेसबुकवर पाहत असाल तर लाईव्ह फॉलो करून घ्या.
हॅलो, जरा तू द्या आता एक घंटा.
हे दाखव
देखो ना पत्ता.
ब्रेसलेटचे जबरदस्त कंडिशनमध्ये बत्तीस इंची, त्रेचाळीस इंची, पंचावन्न इंची. आणि संध्याकाळी व्हिडिओ येणार आहे नवीनमध्ये ए सी, वॉशिंग मशीन, फ्रीज भरपूर स्टॉक येणार आहे. लावा ताकद. सोफा सेट हे बघा, काउंटर पाहून घ्या दादा. हे बघा, हे वाले आहेत. याचे तुम्हाला एक एक मिनटं सांगतो. काउंटर रॅकचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पावसामुळे थोडा काउंटरचा रॅक कमी आहे, काउंटरचा माल कमी येतोय. ही रॅक लागत असेल कोणाला, लोखंडी रॅक आहे. त्याच्यानंतर ह्या रॅका भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे.
त्याच्यानंतर आपले शटर कलर कोटेडमध्ये आठ फूट, दहा फूट, बारा फूट, चौदा फूट, सोळा फूटमध्ये पत्राचा माल भरपूर आलेला आहे. लवकर या, लवकर न्या, बंपर ऑफर चालू आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. हे बघा, सकाळपासूनच गाड्या लागलेल्या आहे, लोडिंग चालू आहे. जिना लागत असेल तर जिना पण आहे. हे बघा, सकाळपासून गाड्या लागलेल्या आहेत, लोडिंग चालू आहे. पत्रांचा पावसाळा लागला नाही अजून, तरी पत्रांचा पाऊस आल्यामुळं जरासा पत्रांचा मालाची कमतरता आहे. माल आलेला आहे दहा फूट, बारा फूट, चौदा फूटमध्ये. लावा ताकद पटापट. आठ फूटमध्ये पण अवेलेबल आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल आठ फूटमध्ये. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. या,
हे दोनचे सांगा ना.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हे दोन आणि हे प्लॉट.
कूलरचा माल भरपूर अवेलेबल आहे. कूलरचा माल, टेबल आलेले आहे, कुंड्या गोल्ड प्लेटेत. लवकर या, लवकर घेऊन जा. ऑफर सीमित समयापर्यंत. कपाट सहा बाय सहा, कपाटाचे कलर डिझाईन बघून घ्या.
लय लय नको दाखवतो, एकच दाखव.
काय कपाट, सोफा सेट.